आज आपण कानिवले बनवणार आहोत. ह्याला nevrya पण म्हणतात किंवा याला उकडीचे करंजाही म्हणतात. नागपंचमीला तरी आवर्जून बनवला जातो हा पदार्थ. हा मोदकासारखाच असतो, रेसिपीही मोदकाचीच असते, पण ह्याचा जो आकार आहे तो वेगळा असतो. आणि आज मी हे सगळं तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. नमस्कार, मी सुजाता आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तूप घालत आहे, साधारण एक चमचा. हे खोबरं घालत आहे ओलं, साधारण एक वाटी घेतलेलं आहे. तर आपण हलवून घेऊया. यामध्ये गूळ घालायचा आहे. या सारणामध्ये जास्त काहीच नाही टाकायचं, फक्त गूळ, म्हणजे ओलं खोबरं, गूळ आणि वेलची पूड, बस, बाकी काही नाही. कारण तेवढंच ते टाकायचे, जे पारंपरिक पद्धतीने करतात तेवढंच टाकतात. हा, पण जर तुम्हाला काजू बदाम वगैरे असं काही ड्रायफ्रूट ह्यामध्ये मिक्स करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता. हे पहा, आपलं हे जे सारण आहे आपल्याला जाळायचं नाहीये. ही वेलची पूड आहे ती आपण घालूया यामध्ये. हे पहा, आपलं हे जे सारण आहे ते झालेलं आहे. तर मी आता गॅस जो आहे तो बंद करते. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. हे तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला भागून घ्यायचं आहे. तर प्रथम ह्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाण्याला उकळी येऊन द्या. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, हे थोडंसं तूप टाकायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. जसं उकडीच्या मोदकाला पीठ भागून घेतलं जातं तसं ही प्रोसेसर आहे. हे पहा, मी आता गॅस बंद करते आणि हे जे पीठ आहे गरम आहे त्याला थंड करायला ठेवून देऊया. मी हे पीठ झाकून ठेवून देते. तर पहा, हे पीठ आपण या पिठाला आता इथे एका प्लेट ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे पीठ चांगलं मळायचं आहे. हे पहा, अजून पण एक गरमच आहे. थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे.
त्याला थोडं थोडं पाणी घालून आपण मळायचं आहे या पिठाला चांगलं. ते पण हे तेल आहे, तुम्ही तेल किंवा तूप दोन्ही घेऊ शकता. थोडंसं हात लावून थोडं पीठ मळून घेते. आपलं हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर आता आपण ह्याचे कानवले बनवायला घेऊया. हे पहा, आपलं पीठ पण मळून झालेलं आहे. हे आपलं सारण आहे. इथे तेल किंवा तूप तुम्ही घेऊ शकता हाताला लावण्यासाठी. इथे मी ताट घेते. तर एक छोटासा गोळा आपण याच्यातून तोडून घ्यायचा आहे. तुम्ही याला लाटू पण शकता किंवा असंही करू शकता. हे पहा, हे बनवलेलं आहे. आता आपल्याला हे जे सारण आहे ह्यामध्ये टाकायचं आहे. आणि जसं करंजी असते बनवतो आपण तशा प्रकारे याचं तोंड बंद करायचं आहे. हे पहा, आता आपण इथे ठेवून देऊया त्याला. हे पहा, आपले जे कानवले आहेत, जे nevrya आहेत त्या झालेल्या आहेत. हे बघा, तिथं बनवलेले त्याला आकारही असे दिलेले आहेत. आता आपल्याला ह्याला उकडायला ठेवायचे आहेत. जसं आपण मोदक उकडतो तसाच मोदकात आणि ह्यामध्ये काही फरक नाही, फक्त आकाराचा फरक आहे. त्यासाठी इथे बघा मी चाळण घेतलेली आहे आणि आता ह्याला मी तेल लावून घेते. सगळ्या बाजूने चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. ही हळदीची पानं आहेत, हे पहा, हे आपल्याला लावायचं आहे. यामध्ये हळदीचं पान सुगंध देतं एक प्रकारे आणि एक चव, ही एक विशिष्ट चव अशी जे आपण nevrya बनवत आहोत त्याला येते. थोडंसं याला पण तेल लावते पानांना. आता ह्या nevrya ते ह्यामध्ये ठेवते.
आता ह्याला आपल्याला उकडायला ठेवायचं आहे. हे पहा, मी इथे पाणी उकडायला ठेवलेलं आहे. तर आता ह्याला आपण उकडायला ठेवूया. तर वरतून मी झाकण ठेवते. ह्या ज्या आपल्या nevrya आहेत किंवा तुम्ही उकडीचे करंजाही म्हणू शकता किंवा कानवलेही म्हणू शकता, हे आपल्या झालेल्या आहेत, छान अशा झालेल्या आहेत. मी एक आहे ती अशी बाजूलाच काढून ठेवलेली आहे. खायलाही अतिशय खूप छान लागतात. मोदकाचाच प्रकार आहे पण आकार वेगळा आहे. तर I hope की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि वाटल्यास शेअरही करा. धन्यवाद माझी रेसिपी बघण्यासाठी.